मित्रांनो, ही घटना मुंबईतील आहे. मुंबईतील मलाडमध्ये एक विचित्र घटना घडली आहे. चोरी करण्याच्या उद्देशाने घरात घुसलेल्या चोराला काहीच मौल्यवान वस्तू मिळाली नाही, म्हणून त्याने जे केलं ते ऐकून सर्वांनाच धक्का बसेल. घरात काहीच मौल्यवान गोष्टी न सापडल्याने चोरटा घरातून तर निघून गेला. आधी घरात असलेल्या महिलेचा त्याने किस घेतला आणि मगच घरातून पळ काढला. यामुळे हादरलेल्या महिलेने या संदर्भात पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. ही अजब घटना ऐकताच पोलिसी थक्क झाले, पण त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि तपास करत त्या भुरट्या चोराला बेड्या ठोकून अटक केली. यामुळे मोठी खळबळ माजली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मलाडमध्ये कुरार भागात तीन जानेवारी रोजी ही अजब घटना घडली. याबाबत कुरार पोलिसांनी माहिती दिली. एक एका महिलेचा एका महिलेचा विनयभंग आणि घरात चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी एका इसमाला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी मलाडमध्ये राहणाऱ्या अडतीस वर्षाच्या महिलेने तक्रार नोंदवली होती. घटना घडली तेव्हा महिला घरात एकटीच होती. तेव्हा आरोपी तिच्या घरात घुसला आणि घराचा दरवाजा आतून बंद केला. त्यानंतर त्या महिलेने आरडाओरडा करू नये म्हणून चोरट्याने तिचं तोंड दाबून ठेवलं आणि तिला धमकावत घरातील सर्व मौल्य वस्तू, मोबाईल, एटीएम कार्ड आणि पैसे कुठे आहेत ते विचारत मुद्देमाल देण्यास सांगितलं. पण घरात कुठलीच मौल्यवान वस्तू नसल्याचे त्या महिलेने त्या आरोपीला सांगितले. तेव्हा चोराने घराची काहीच तपासणी केली नाही, पण त्याने त्या महिलेचा किस घेतला आणि तो फरार झाला, अशी माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे ती महिला हादरली होती. मात्र चोर पळून गेल्यानंतर तिने कशीबशी हिंमत गोळा केली आणि कुरार पोलीस ठाण्यात धाव घेत पोलिसांना सगळा प्रकार सांगितला. ही घटना ऐकून पोलिसी क्षणभर थक्क झाले. त्यांनी लगेच गुन्हा दाखल करत आरोपीचा शोध सुरू केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे तो आरोपी हा त्याच भागातील रहिवासी असल्याची माहिती मिळाली. त्याचा यापूर्वी गुन्ह्याचा कोणताही रेकॉर्ड नाही. तो कुटुंबासोबत राहतो, पण सध्या बेरोजगार असल्यामुळे त्यांनी हे कृत्य केलं असं पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि त्याला बेड्या ठोकून अटक केली. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.